नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे चार मित्रांची. ते चार मित्र एकदा जंगलातून चालले होते. चालता चालता त्यांना एक हाडांचा सापळा जमिनीवर पडलेला दिसला. सगळेजण गोल करून त्या सापळ्याभोवती उभे राहिले आणि त्या सापळ्याचं ते निरीक्षण करू लागले. त्यातला एक मित्र म्हणाला, ही हाडे ना सिंहाची आहेत, मी माझ्या ज्ञानाने ही हाडे जुळवू शकतो. असे म्हणून त्याने सिंहाचा सांगाडा जुळवला. दुसरा मित्र म्हणाला, माझ्या ज्ञानामुळे मी याच्या शरीरावर मांस चढवू शकतो. असं म्हणून त्याने सिंहाच्या शरीरावर मांस चढवण्यास सुरुवात केली. या चार मित्रांमध्ये ना एकाच तर्कशास्त्र चांगलं होतं. तो म्हणाला, असा प्रयोग करणं धोकादायक ठरू शकतं, पण त्याचा सल्ला कोणीच ऐकला नाही. चौथा मित्र म्हणाला, माझ्या ज्ञानामुळे मी सिंहाला जिवंत करू शकतो. परंतु तर्कशास्त्र जाणणारा मित्र म्हणाला, असं कधीही करू नका, हे खूप धोकादायक ठरू शकतं. ते इतर तिन्ही मित्र त्या चौथ्या मित्राला हसू लागले. त्यांना वाटलं की याची आपलं ज्ञान वाया घालवायची इच्छा आहे, याला आपण हकलून देऊ आणि नंतर सिंहाला जिवंत करू. त्या चौथ्या मित्राला त्यांनी हकलवून दिलं. तिसऱ्या मित्राने सिंहाला जिवंत करण्यास सुरुवात केली. हळूहळू सिंह जिवंत झाला. जिवंत होताच त्याने खूप मोठी गर्जना केली आणि त्यानंतर उडी मारून त्या तिन्ही मित्रांना त्याने मारून टाकलं. यातून आपण काय शिकायचं मित्रांनो? व्यवहार ज्ञानाशिवाय ज्ञान कायम अपुरे असते. अर्धवट ज्ञानावर कधीही कुठलाही निर्णय घेऊ नये. कायम एखाद्या गोष्टीचं संपूर्ण ज्ञान घ्यावं आणि मगच कुठलाही निर्णय घ्यावा. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.